फक्त मराठी, फक्त मराठी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
त्याला तुझ्या मंदिरात घेऊन येईन.
देवी तुझा ऐकेल आजी, ती करेल मला शाना.
हो रे माझ्या बाळा, आणि तू शहाणाच आहेस ना
शाना असतो तर अभ्यास जमला असतो, मग बाबांनाही मी आवडलो असतो.
राजा रे.
हो आजी, मला माहिती आहे काहीच जमत नाही मला, त्यामुळे आई बाबांना मी आवडत नाही.
आता हे बघ, छान अभ्यास करायचा आणि परीक्षेत पास होऊन दाखवायचं. हं, म्हणजे आई बाबा खुश होतील, हो ना?
हो.
हॅलो, हा देशमुख सर बोला ना.
सर नमस्कार. अ, तुमच्या राजच्या रिझल्टबद्दल बोलायचं होतं.
हा बोला सर.
सर, यंदाही तो आठवीत पुन्हा नापास झाला आहे.
काय?
हो ना, म्हणजे मला तुम्हाला फोनवरती हे सगळं सांगणं जरा ऑड वाटतंय, पण प्रिन्सिपल या नात्यानं हे सगळं तुमच्या कानावर घालणं ही माझी जबाबदारी आहे.
बच्चा, हे बच्चा, माता राणी की जय. देवी आईचा भक्त आहेस ना?
तुम्हाला कसं माहित?
<laughs> देवी आईनेच सांगितलं. बस, देवी तुझ्याशी पण बोलल, पण भक्ती खरी असेल तर.
माझी भक्ती खरीच आहे.
हो, मग हे घे, हे ओढ, हे ओढ आणि देवीचं नाव घे, मग बघ कशी मजा येते.
अरे जना काका, काय झालं?
राज, अरे राज, ऐक ऐक, थांब.
काय झालं? बाबा, हे कोण आहे?
राज, काय झालं बाळा तुला? असा का दिसतोयस तू?
काय नाही.
राज, कुठून आलास तू? नशा केली आहेस तू? लाज नाही वाटत? आवाज बंद.
सारंग, अरे भोळं बाबडं लेकरू येते.
आठवी पास होण्याची अक्कल नाहीये आणि हे सगळं बरं सुचतं तुला. नशा करतोस काय? इथून पुढे मला तुझं तोंडही बघायचं नाहीये. Get lost, get lost.
Sarang, अरे
नाही जमत मला गणित, पण आता मी तुझ्याजवळ येतो. मला बुद्धी दे आई, मग परीक्षेत मी पहिला नंबर काढून बाबांना दाखवेन. मग बाबांना पण मी आवडेन. हो ना आई?
राज, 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 राज.
देवी माता.
अरे राज बाबा, तू जेवलास का? तू दमलायस ना? ते काम कर, तू इकडे जाऊन हातपाय धुवून ये आणि ही मूर्ती दे माझ्याकडे.
नाही, माझी आई माझ्या बरोबरच राहील.
अरे राजा, तू दमलास ना म्हणून बोलतोय.
नाही.
राहिलं, चल आपण निघूया. हा चल. सरळ देत नाहीयेस का? ठीक आहे, माझ्याकडे दुसरा पर्याय नाहीये.
ओ ताई, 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 या मुलाला बघितलं का तुम्ही?
ताई, याला बघितलं तुम्ही? छोटा मुलगा होता.
नाईट ड्रेस घातला होता त्याने, असा गोरा एकदम बारीक.
आई, एक काम कर, तू उगाच धावपळ करत बसू नकोस, तू मंदिरामध्ये बैस.
अरे पण मी इथे बसून काय करू?
तू ऐक माझा, मी आजूबाजूला शोधतो, तुझा बैस.
पण तुम्हाला सापडला ना तर त्याला मंदिरातच घेऊन या.
हो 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 हो, चल रश्मी, चल रश्मी चल.
राज, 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 हे राज, राज, हे राज,
राज, हे बेटा, राज, राज उठणार आहे.
रश्मी, हॉस्पिटलला न्यायला होता.
नाही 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 सारंग, सारंग आई म्हणाले होते की त्याला त्याला देवळात घेऊन जायचं. राज,
काय झालं दादाला? साप बीप चावला की काय? नाही, आमच्या लोकांना साप चावला की असंच होतं.
राज,
माझ्याकडे उतारा हाय यावर, देऊ?
राज उठणार आहे राज.
भल्याशा रूपामध्ये येतो बनूनी आधार.
राज, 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 राज बाळा, राज.
आई, मला माफ करा बाबा, मी आता चांगला अभ्यास करेन.